नमस्कार मित्रांनो, अजून एक सरळ सेवेची जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. यामधील सर्वच्या सर्व डिटेल्स आपण पाहणार आहोत. ही जी आहे ती न्यूजपेपरमधील जाहिरात आहे, शॉर्ट जाहिरात. आणि याच व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जाहिरात सुद्धा पाहणार आहोत, जी ऑफिशियल नोटिफिकेशन आहे, ज्यामध्ये जागांचा तपशील, त्याचबरोबर शैक्षणिक पात्रता वगैरे सर्व काही डिटेल्स दिलेले आहेत, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. पहा, ही जी जाहिरात आहे ती श्री तुळजाभवानी संस्थान तुळजापूर, धाराशिवमधील तुळजापूर येथील जी देवीचं मंदिर आहे तिथे गट क आणि गट ड, आता यामध्ये वेगवेगळी पदे आहेत गट क आणि गट ड ची, ती कोणती पदे आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. यामध्ये जी आहे ती भरती निघाली. महत्त्वाचं म्हणजे याच्यासाठी जी अर्ज करण्याचा कालावधी आहे तो म्हणजे 23/3, म्हणजे येत्या 23 तारखेपासून तुमचे फॉर्म चालू होतील. ऑनलाईन प्रकारे तुम्हाला अर्ज करायचे आहेत आणि 12/4 ही जी आहे ती अर्ज करण्याची शेवटची दिनांक आहे. आता तुम्हाला जी परीक्षा कोण घेणार आहे, IBPS मार्फत ही परीक्षा होणार आहे. म्हणजे बाकीच्या ज्या सरळ सेवेचे एक्झाम झालेले आहेत त्याप्रमाणे याची एक्झाम होणार आहे. यासाठी वेबसाईट सुद्धा दिलेली आहे, तुम्हाला कुठे अर्ज करायचा आहे. आणि ज्यावेळेस 23 तारखेला ज्यावेळेस अर्ज चालू होतील त्यावेळेस सुद्धा मी एक व्हिडिओ बनवून तुम्हाला अर्ज कसा करायचा हे सांगणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर नोटिफिकेशन डाउनलोड करायचं असेल तर तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आपला WhatsApp Group जॉईन करू शकता. त्या WhatsApp ग्रुपवर तुम्हाला याचं नोटिफिकेशन मिळेल किंवा हे जी ऑफिशियल वेबसाईट आहे श्री तुळजाभवानी मंदिराची त्या वेबसाईटवर किंवा ही धाराशिव जिल्ह्याची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर सुद्धा तुम्हाला ही जाहिरात डाउनलोड करता येईल. आता आपण पाहूया की कोणत्या पदासाठी किती जागा आहेत आणि त्यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे ते सुद्धा आपण पाहूया. ही जी आहे ते ऑफिशियल वेबसाईटवरची आपली जाहिरात आहे ती आपण पाहूया. ठीक आहे. श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान तुळजापूर अंतर्गत विविध संवर्गातील सरळ सेवेची रिक्त पदे भरण्यासाठीची जाहिरात, जाहिरात क्रमांक 01/2024. आता महत्त्वाचं आपण जे डिटेल्स आहेत ते पाहूया. मोठमोठे पॉईंट जे आहेत ते महत्त्वाचे. त्यामध्ये पहिलं म्हणजे तुमचे फॉर्म चालू होणार आहेत 23 तारखेपासून, 23/3 शेवटची दिनांक असणार आहे 12/4/2024 आणि शुल्क भरण्याची सुद्धा दिनांक 12/4 आहे. आता तुमचं जे हॉल तिकीट आहे ते परीक्षेच्या 7 दिवस आधी जाहीर होईल, तुम्हाला मिळेल. आता लिंक सुद्धा इथं दिलेली आहे. परीक्षा शुल्क आता आपण पाहूया. परीक्षा शुल्क जे बाकीच्या सरळ सेवेच्या एक्झामसाठी आहे ते शुल्क असणार आहे. यामध्ये ओपन जे आहे त्यांच्यासाठी 1000 रुपये आणि मागासवर्गीयासाठी जे आहे ते 900 रुपये एवढं शुल्क आहे. ते ज्या जागा आहेत त्या आपण पाहूया. जे काही पदे आहेत त्यांच्यासाठी खूप जास्त जागा आहेत. तुम्हाला स्क्रीनवर आता दिसत असेल की काही पदांसाठी 1 1 1 2 जागा आहेत, पण जे खालची जी पदे आहेत त्यामध्ये जास्त जागा आहेत. यामध्ये सहाय्यक व्यवस्थापक यासाठी 1 जागा आहे. Network engineer, hardware engineer, software engineer, लेखापाल यांच्यासाठी प्रत्येकी 1 जागा आहे. जनसंपर्क अधिकारी याच्यासाठी 2 जागा आहेत.
याच्यानंतर मास मीडिया, अभिरक्षक, भांडारपाल. अभिरक्षक म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो, सिक्युरिटी गार्ड, ठीक आहे, ते सिक्युरिटी गार्ड, सुरक्षा निरीक्षक, स्वच्छता निरीक्षक याच्यासाठी एक जागा, सहाय्यक जनसंपर्क अधिकारी यासाठी 2 जागा, सहाय्यक सुरक्षा निरीक्षक याच्यासाठी एकूण 6 जागा आहेत. यानंतर स्वच्छता निरीक्षक आहे सहाय्यक, यासाठी 2 जागा, प्लंबर, मिस्त्री, वायरमन यासाठी 1 1 आणि वायरमनसाठी 2 जागा आहे. आता सर्वात जास्त ज्या जागा आहेत त्या आहेत लिपिक, टंकलेखक आणि शिपाई या पदासाठी एकूण 10 जागा आहेत, प्रत्येकी 10 जागा आहेत आणि संगणक सहाय्यक यासाठी 1 जागा आहे. आता शैक्षणिक पात्रता तुम्हाला पाहायची असेल तर तुम्ही ते स्क्रीन पॉज करून पाहू शकता आणि किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा, तिथे मला मेसेज करा, पर्सनल मेसेज केला तर चालेल. त्यावर तुम्ही मेसेज केल्यानंतर तुम्हाला मी जे आहे ते हे नोटिफिकेशन सेंड करेन किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा हे नोटिफिकेशन आहे. ठीक आहे, अशा प्रकारचे तो जो आहे तो फॉर्म चालू होईल. यामध्ये महत्त्वाची कागदपत्रांची सुद्धा लिस्ट दिलेली आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही डाऊट असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.